लोकशक्ती न्यूज, सत्याचा वेध घेणारं आपलं हक्काचं चॅनल. रमजान महिन्याच्या पार्श्वभूमीवर मंगळवारी येथील पोलीस स्टेशनच्या प्रांगणात पोलीस प्रशासनाच्या वतीने इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. पोलीस निरीक्षक विनोद इज्जपवार यांच्या मार्गदर्शनाखाली इफ्तार पार्टीचं नियोजन करण्यात आले होते. या इफ्तार पार्टीला संबोधित करताना पोलीस निरीक्षक विनोद इज्जपवार यांनी सर्व समाजातील घटकांनी सामाजिक सलोखा राखण्याचं आवाहन केलंय. सध्या मुस्लिम समाज बांधवांचा पवित्र रमजान महिना सुरू असून एकात्मता, भाईचारा या भूमिकेतून इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. त्यांनी गुरुवारी साजरे होणारे रमजान ईदसह उपस्थितांना पाडव्याच्या देखील शुभेच्छा दिल्या. इफ्तार पार्टीला पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी, कर्मचाऱ्यांसह शहरातील विविध समाजाचे प्रतिष्ठित नागरिक, राजकीय पदाधिकारी, पत्रकार, व्यापारी बांधव उपस्थित होते. इफ्तार पार्टीमध्ये सहभागी झालेल्या मान्यवरांनी इफ्तार पार्टीच्या निमित्तानं आपल्या प्रतिक्रिया नोंदवल्या. पाहूया काय म्हणाले ते.
दर सालाबादप्रमाणे परंडा पोलीस स्टेशनतर्फे आम्हाला इफ्तार पार्टीचा आयोजन करण्यात आला होता व परंडा शहरातील सर्व पक्षीय, सर्व प्रतिष्ठित नागरिकांना परंडा पोलीस स्टेशनतर्फे इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आला होता व आम्हाला सर्वांनी त्यांनी बोलविलं आणि आम्हाला इफ्तार पार्टीचं आयोजन केलं होतं. आम्ही सर्वजण इथं हजर राहिलो आणि परंडा पोलीस स्टेशनचा आम्ही आभार मानतो.
पोलीस स्टेशन येथे आज सर्व पक्षीय इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. मी सर्व पोलीस स्टाफ आणि PI साहेबाचे आभार मानतो आणि सर्व आलेल्या सर्व पक्षीय नेते मंडळीचे आभार मानतो. धन्यवाद.
परंडा यांच्यातर्फे इफ्तार पार्टीचं आयोजन केलं होतं. आज सर्व हिंदू मुस्लिम बांधवांनी येऊन पोलिसांनी आम्हाला बोलवलं, आमचा इफ्तार पार्टीचं आयोजन केलं. आम्ही त्यांचा आभार मानतो व ईदच्या व गुढीपाडव्याच्या व तसेच आपलं जयंती, आपलं भीम आंबेडकर जयंतीच्या सगळ्याला शुभेच्छा देतो.
ओके. नमस्कार सगळ्यांना. मी पोलीस निरीक्षक विनोद इज्जपवार, police station Paranda. आज पोलीस स्टेशनच्या वतीने परंडा नगरीतील सर्व मुस्लिम बांधवांसाठी या ठिकाणी एक छोटेखानी इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. वास्तविक पाहता फार पूर्वी हे करायला पाहिजे होतं, पण काही कार्य असे समोर येत गेले की त्याच्यामध्ये ते कार्यक्रम पुढे आला, पण चांगल्या दिवशी आला असं मला आज या ठिकाणी असं म्हणावं असं वाटेल. आणि गुढीपाडवा आणि इफ्तार पार्टी हे दोन्ही एका दिवशी आलेले आहेत. माझ्या माहितीप्रमाणे उद्या सर्वत्र रमजान ईद साजरी केल्या जाणार आहे, कारण की चंद्र अरब देशांमध्ये दिसलेला आहे आणि त्यानिमित्तानेच ही आज शेवटच्या दिवसाचा एक संधी साधून आपण आज या ठिकाणी इफ्तार पार्टीचं आयोजन केलं होतं आणि मोठ्या संख्येनं बांधव जे आहेत या ठिकाणी उपस्थित झाले होते इफ्तार पार्टीसाठी. त्याच्यातून त्यांचं पोलीस प्रशासनावर असलेलं प्रेम दिसतं आणि हे प्रेम असंच कायम टिकून राहील असं मी खात्रीशीरपणे सांगतो. आणि उद्याची जी नमाज होईल, परवाची जी नमाज होईल, तर सर्व मुस्लिम बांधवांना मी विनंती करतो की त्यांनी ह्या मानवजातीच्या कल्याणासाठी त्या ठिकाणी दुवा मागावी. आपल्या देशाचं जे सौंदर्य आहे, जे की आपण धार्मिक एकता आहे, हे आपल्या देशाची आयडेंटिटी आणि हे सौंदर्य आपल्या खऱ्या अर्थानं, आणि हे जास्तीत जास्त वृद्धिंगत कसं होईल त्यासाठी देखील सर्व मुस्लिम बांधवांनी या ठिकाणी दुवा करावी अशी मी त्यांना विनंती करतो. आणि यापुढे देखील आपला जो परंड्याचा, विशेष करून परंड्यातला म्हणजे खूप एक वैशिष्ट्य या ठिकाणी म्हणावं लागेल, ज्या प्रकारचा सलोखा या ठिकाणी मी पाहिलेला आहे, इतर ठिकाणी मी अद्यापर्यंत अशा प्रकारचा सलोखा नाही पाहिलेला आहे. त्याच्यामुळे श्रेय सगळ्यांनाच आहे आणि हा सलोखा असा इथून पुढे टिकून राहणार आहे. एकमेकांवरचं प्रेम हे उत्तरोत्तर वाढतच जाणार आहे असं मला वाटतं. आजचं हे कार्यक्रम पाहिल्याच्यानंतर, प्रतिसाद पाहिल्याच्यानंतर पुन्हा एकदा पोलीस स्टेशनच्या वतीने, संपूर्ण पोलीस खात्याच्या वतीने, जिल्ह्याचे आमच्या सर्वांचे आदरणीय श्री अतुलचंद्र कुलकर्णी साहेब, पोलीस अधीक्षक धाराशिव, अप्पर पोलीस अधीक्षक श्री गौहर हसन साहेब धाराशिव आणि आमचे मार्गदर्शक श्री गौरीप्रसाद हिरेमठ साहेब, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी धाराशिव यांच्या वतीने देखील सर्वांनाच ईद ए रमजानचे खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय
संपादक विष्णू माने, परंडा, धाराशिव. प्रेक्षकांनो, बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. पुढील बातमी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. लोकशक्ती न्यूज, सत्याचा वेध घेणारं आपलं हक्काचं चॅनल.